आज बघा तुम्हाला मी इथे आवळ्याचं गोड लोणचं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे बघा असे आवळे चांगले असे घ्यायचे आहेत आपल्याला, रसरशीत असे आवळे घ्यायचे आहेत, डाग वगैरे असता कामा नये. आणि हे मी आवळे चांगले स्वच्छ मिठाच्या पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 5 मिनिटं मी मिठाच्या पाण्यात ठेवले होते. त्याच्यानंतर धुवून मी चांगले हे बघा इथं कॉटनच्या कपड्याने, अशा कॉटनच्या कपड्याने चांगलं असं पुसून घ्यायचे आपण. हे बघा असं कॉटनचा कपडा घ्यायचा आपण पुसते वेळी, म्हणजे कसं पाणी जर असेल तर ते आपलं नितळून जाईल त्यामध्ये. आता बघा गॅसवर मी एक पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये दीड ते 2 ग्लास मी पाणी ठेवलंय त्या पातेल्यामध्ये. आता आपण वरती अशी चाळण ठेवूया त्यावर. आता आपण त्या चाळणीमध्ये आवळे टाकून घेऊया. गॅस मी ऑन केलाय. आता आपण हे आवळे 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे झाकण ठेवून मध्यम गॅसवरती. हे पहा आपण आवळे तिकडे उकडत ठेवले आहेत वाफवत, तोपर्यंत आपण इथे मसाले काही भाजून घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला दाखवते. 1 चमचा इथे धने घेतलेत अख्खे, जिरं मी 1 चमचा घेतलाय, 1 चमचा इथे बडीशेप घेतली आहे. इथे बघा मोहरी घेतली, तुमच्याजवळ मोहरी नसेल तर मोहरीची डाळ सुद्धा घेतली तरी चालेल आणि अशी मोहरी घेतली तरी चालेल. आणि अर्धा चमचा मी इथे बघा मेथी दाणे घेतले, मेथीचे दाणे मी अर्धा चमचा घेतले. मिरी बघा 7-8 घेतली आहे, लवंग घेतली आहेत 7-8 आणि इथे बघा एक दालचिनीचा असा मोठा तुकडा घेतलाय. हे सर्व साहित्य मी या कढईमध्ये बघा मंद गॅसवरती असं नुसतं परतून घेणार आहे, जास्त असं भाजून घ्यायचं नाहीये. मी ते तुम्हाला दाखवते. कढई मी तापून घेतली, त्यामध्ये बघा इथे आपण मिरी आणि लवंग टाकूया अगोदर, त्यानंतर धने टाकूया, बडीशेप टाकूया, जिरं टाकून घेऊया, मोहरी टाकूया. आणि आपण ही मेथी आहे ना, ही मेथी आपण नंतर टाकायची, कारण अगोदरच मेथी टाकली ना तर कडू होतील आपलं. आता आपण असं बघा हलकंसं असं परतून घ्यायचं आहे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नुसतं परतून घ्यायचं आहे आपण हे मसाले. सुकेच असे मसाले आपण असे चांगले असे परतून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही इथे. आता आपण बघा सर्वात शेवटी ही मेथी टाकून घ्यायची आणि गॅस आपण बंद करायचा, म्हणजे ते व्यवस्थित असं गरम होईल त्यामध्येच. आता आपण हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा पहा आपला मसाला असा थंड झालाय प्लेटमध्ये काढल्याने. आता आपण हा असा बारीक वाटून घ्यायचा, जास्त पण एकदम बारीक पूड नाही करायची, थोडंसं असं रवाळच ठेवायचं. हा पहा आपला मसाला पण वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. असं टेक्स्चर ठेवायचं, हे बघा जास्त एकदम पूड नाही करायची. हे पहा 10 मिनिटं झाली आहेत, आपले आवळे पण चांगले असे वाफवलेले आहेत. बघा इथे जरा असे फुटायला लागलेत, म्हणजे छान हे झालेत आपले आवळे, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करून घेते.
आपण आता हे आवळे थंड करत ठेवूया. हे बघा, थंड करून घेऊया आपण. हे पहा, आवळे आपले पूर्णपणे असे थंड झालेले आहेत, बघू शकता. आता आपण हे बघा, हे कॉटनच्या ना कपड्याने असं अलगद असं बघा, अलगद असं टिपून घ्यायचं फक्त वरचं पाणी, कारण वाफेने असं पाणी हे झालंय ना वरती असं, त्यामुळे असं अलगद आपण टिपून घ्यायचे. आणि त्याचे बघा, हे बघा, असे तुकडे आपोआपच निघतायत, बघू शकता तुम्ही कशा पाकळ्या निघतायत त्याच्या. बघा या अशा या पाकळ्या आपण अशा काढून दुसऱ्या आपण एका डिशमध्ये ठेवून देऊया. हे बघा, आणि बी आपण वेगळी करून टाकायची. हे बघा, असेच बघा मी सर्व आवळे कॉटनच्या कापडाने असे चांगले असे टिपून घेते वरचं पाणी आणि असं त्याच्या पाकळ्या अशा वेगळ्या करून घेते. हे पहा, आवळ्याचे असे तुकडे करून घेतलेत मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे आवळ्याचे. हे बघा, कॉटनच्या कपड्याने आपण पुसल्यामुळे कुठेही पाणी वगैरे असं राहिलेलं नाहीये. आता आपण हे आवळे एका पातेल्यात घालूया. आता आपण त्यामध्ये बघा मगाशी जो मसाला करून ठेवलेला होता तो आपण यामध्ये घालून घ्यायचा या आवळ्यांच्या तुकड्यामध्ये असं. आता बघा इथे मी काही मसाले ॲड करते. इथे बघा काश्मीरी तिखा लाल घेतलाय मी 1 चमचा. हे बघा लाल तिखट घेतलाय मी 1 चमचा, हळद घेतलाय मी पाव चमचा, इथे काळं मीठ घेतलंय अर्धा चमचा म्हणजे छोटा अर्धा चमचा, आणि इथे सफेद मीठ घेतलंय साधं मीठ आपलं, तो पण मी अर्धा चमचा घेतलाय. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही नंतर पण करू शकता. आता हे सर्व मसाले सुद्धा यामध्ये मी ॲड करते. आता हे सर्व मसाले आपण आवळ्यांना असं त्या तुकड्यांना कोट करून घेऊया. आता हा बघा मी इथे गूळ घेतलाय, म्हणजे इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत, मग त्यासाठी मी इथे 400 ग्राम गूळ घेतलाय, म्हणजे 500 ग्राम आवळे तर 400 ग्राम गूळ घ्यायचा आहे. हा बघा, आता गूळ पण या मी फोडींवरती टाकून घेते सर्व. आता आपण हा गूळ घातला ना तो चांगला असा मिक्स करायचा आहे चमच्याने. हे बघा, सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर, गूळ वगैरे मिक्स केल्यानंतर आपण झाकण मारून 20 मिनिटांसाठी आपण ठेवून द्यायचं आहे. हे पहा 20 मिनिटं झाली आहेत. आपण आता झाकण खोलून बघूया. हे बघा गुळाच्या उष्णतेने हे जरासं थोडंसं पाणी सुटलंय त्याला. हे बघा जरा चवचवीत झाल्यासारखं दिसत असेल तुम्हाला, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पहा गॅसवरती मी कढई ठेवली, पण गॅस पेटवलेला नाहीये. आता मी त्यामध्ये बघा फक्त कढई ठेवली आहे. आता हे सर्व मी गुळाचं सर्व हे साहित्य आहे ना ते कढईमध्ये ट्रान्सफर करते. हे पहा आता मी गॅस लावलाय आणि वरती अशी कढई ठेवली आहे. आता आपण काय करायचं, हे नुसतं असं हलवत राहायचं, बघू शकता तुम्ही.
हे बघा, गूळ वितळता पूर्वी थोडासा गॅस आपण थोडा मोठा ठेवायचा, नंतर आपण गॅस मीडियम ठेवायचा. हे बघा, आता याच्यामध्ये मी अजिबात तेल वापरलेलं नाही, तेलाचा एकही थेंब न टाकता मी हे आंबट गोड तिखट असं तुरट असं लोणचं करणार आहे. हे पहा, 10 मिनिटं तरी आपण असं हलवत राहायचं आहे. आता तुम्हाला जरी हे पातळ दिसत असेल, हे बघा त्याचा आपला गुळाचा पाक दिसत असेल तरी पण हळूहळू ते घट्ट होणार आहे. आपण असं सतत ढवळत राहायचं आहे मध्ये मध्ये. आता आपण असं एक तारीख म्हणजे थोडंसं असं पाक होतो का बघायचं आहे. बघा, जरा एक तार यायला पाहिजे, मग आपला पाक झाला समजा. कारण आता तुम्हाला जरी थोडंसं असं पातळ दिसत असेल तरी थंड झाल्यानंतर ते एकदम घट्ट होणार आहे. आणि हे लोणचं आहे हे वर्षभर आपलं चांगलं टिकतं आणि महिनाभर तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवला तर तुम्हाला हे महिनाभर चांगलं टिकेल आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर वर्षभर चांगलं टिकतं. आणि हे कसं आवळ्याचं लोणचं कसं तुम्हाला ब्रेड बरोबर मुलांना देऊ शकता तुम्ही, असं लावून ब्रेडला, जेवणाबरोबर तुम्ही म्हणजे हे लोणचं घेऊ शकता, चपाती बरोबर पण रोल करून खाऊ शकता तुम्ही चपातीला लावून. असं हे लोणचं खूप छान असं लागतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी एजिंग वगैरे असतं चांगलं आणि केसांना वगैरे, डोळ्यांना, आपल्या त्वचेला खूपच महत्त्वाचा आहे आवळा. त्यामुळे ह्या सीझनमध्ये तुम्ही आवळ्याचं हे लोणचं असं करून बघा. बाकीचे पण पदार्थ आवळ्याने होऊ शकतात. आवळ्याचं लोणचं, आवळ्याचे मुरंबा, आवळ्याचा ज्यूस असं तुम्ही काही करू शकता आवळ्यामुळे. आवळ्याची कँडी म्हणजे पण आवळा तुमच्या कशा ना कशा रूपामध्ये तुमच्या पोटामध्ये जायला पाहिजे. हे बघा, आता हे आवळ्याचं हे झालेलं आहे, लोणचं तयार झालंय. हे बघा, आता मी गॅस बंद करते. हे लोणचं आता असं थंड झाल्यानंतर आपण एका काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये ठेवल्यामुळे काय होईल, ते चांगलं टिकेल आणि चांगलं राहतं ते. आणि थंड झाल्यानंतर, थोडंसं थंड झाल्यानंतर त्याचा कलर बघा किती छान दिसतोय. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर दिसतोय. माझा जर आवळ्याचं लोणचं हे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.